आता सण येणार आहे, मग सणानिमित्त काहीतरी धमाकेदार कलेक्शन हवं असतं आणि कस्टमरांची सुद्धा तेवढाच डिमांड आहे की काहीतरी स्वस्तात आम्हाला कलेक्शन द्या. तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा असणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल एक छोटा इन्व्हेस्टमेंट करून आम्ही व्यवसाय स्टार्ट करायचा विचार करत आहे, पण नेमकं कुठलं कलेक्शन ठेवायचं हेच नाही समजत आहे, मग चला मी आज तुमच्या प्रश्नांचं उत्तर देणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये खरंच देणार आहे. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर म्हणजे की एकदम वेगळं काहीतरी कलेक्शन, यावर जे मिरर वर्क केलेलं आहे आणि तुम्हाला रनिंग दुपट्टा मिळून जाणार आहे. डमीवर काय जबरदस्त दिसतंय आहे की नाही मंडळी. आणि प्रॉपर तुम्हाला हे सेमी स्टिच सूट मटेरियल मिळणार आहे, त्यामध्ये तुम्ही स्लीव्ह सुद्धा चेक करू शकता. यावर जे मस्तपैकी डिझाईन्स बनवले आहे छानपैकी प्रॉपर तुम्हाला यामध्ये डिझाईन्स मिळून जाणार आहे आणि अगदी सुंदर कलेक्शन हे तुम्हाला मिळणार आहे स्वस्तात आणि होलसेल मध्ये. दुसरं कलेक्शन आपण चेक करूया. यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता प्रॉपर हँडवर्क आहे आणि प्रॉपर डिझाईन सुद्धा आहे. हे शिवलेले नाहीये मंडळी, एवढं लक्षात घ्या, हे अनस्टिच आहे म्हणजे की हा पूर्ण कपडा आहे, पण वेअर करण्याची तुम्ही स्टाईल बघू शकता किती लिटरली असं वाटतंय की डायरेक्टली कुर्ती शिवली आहे की काय. प्रॉपर तुम्हाला पूर्ण दामनवर सुद्धा प्रॉपर हँडवर्कचं काम मिळून जाणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला सणानिमित्त पाहिजे किंवा बस्त्यासाठी हवंय कुठलेही कलेक्शन तुम्ही परचेस करू शकता. तिसरं कलेक्शन बघा बरं का, तिसरं कलेक्शन सुद्धा चेक करा बरं किती सुंदर आहे की नाही. प्रिंटेड मध्ये आहे पण खूप सुंदर आहे. कोणाला गिफ्ट करायचं असेल, कोणाला द्यायचंही आहो तरी तुम्ही परचेसिंग करू शकता, पण अट एवढीच आहे की तुम्हाला सेट वाईज कलेक्शन परचेस करायचे, सिंगल पीस मिळत नाही. यामध्ये कॉन्ट्रास्ट खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि चौथं कलेक्शन आपण बघणार आहोत, त्यामध्ये तुम्ही व्हाईट आणि मल्टी कलरचा वाव असं वाटतंय की उचलूनच घ्यावा डमी सोबत, इतकं सुंदर कलेक्शन आहे डमी सोबत वेअर केलेला. आणि शरारा तुम्ही चेक करू शकता किती सुंदर आहे मंडळी, म्हणजे की अगदी सुंदर. होलसेल मध्ये तुम्हाला स्वस्तात कलेक्शन हवे असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्या खरंच कामाचा आहे, कारण हे कलेक्शन तुम्हाला बाहेर शोधून सुद्धा नाही मिळणार. अजून कलेक्शन बाकी आहेत बरं का, बघू शकता पुढचंही प्रॉपर याचा लुक तुम्ही चेक करू शकता किती सुंदर आहे की नाही. असं नाही आपल्या महाराष्ट्रीयन महिला मुली सुद्धा असे कलेक्शन वेअर करत असतात. पार्टी वेअर कुठं कुठं जायचंय, मामाच्या गावी जायचंय किंवा गावात कुठं जायचंय काही घ्यायला, तरी आपण असे कलेक्शन वेअर करत असतो. तर तुम्ही एक बिझनेस स्टार्ट करू शकता. मेन पॉइंट हा आहे, तुम्ही बिझनेस स्टार्ट करा. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्न आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये असे सुंदर तुम्हाला ड्रेस मटेरियल मिळून जाणार आहे. दुसरं तुम्ही एक कलेक्शन अजून चेक करत चला बरं. बघा तुम्ही दुपट्टा किती लेंथ याची मोठी आहे आणि पॉप जे आहे ना प्रॉपर तुम्हाला यावर जे आहे डिझाईन्स बनवलेली मिळून जाणार आहे. चारचं सेट असतं, सहाचं असतं, तीनचं असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचे. मेन म्हणजे काय असतं ना, व्हरायटी जेवढी तुम्ही ठेवणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. व्हाईट मध्ये पुढचं अजून एक कलेक्शन आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यावर प्रॉपर मोतीचं वर्क मिळून जाणार आहे आणि शिफॉन दुपट्टा मिळून जाणार आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगत आहे, हे तर फक्त सॅम्पल म्हणून आहे. जर तुम्ही आपल्या दुकानात वेगवेगळ्या पॅटर्नचे जर कलेक्शन ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. नंतर काळ्या कलर मध्ये म्हणजे की ब्लॅक कलर मध्ये म्हणजे तुम्ही पटकन स्क्रीनशॉट घ्या. लिमिटेड या ठिकाणी स्टॉक असा आणि यावर तुम्हाला पर्स जी आहे ती फ्री मिळून जाणार आहे. म्हणजे म्हणजे की इतकं सुंदर कलेक्शन आहे की कस्टमरला जास्त तोंड दुखवण्याची अजिबात गरज नसणार आहे. एवढं सुंदर collection quality wise, range wise जर अजमेरा फॅशन देत आहे तर एकदा भेट देणं गरजेचं आहे की नाही. या ठिकाणी व्हरायटीज खूप आहे, कलेक्शन खूप आहेत, पण एका व्हिडिओमध्ये एका एवढ्या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय काय कव्हर करणार आणि काय काय तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार तर शक्य नाही होत. म्हणून एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. इथे तुम्हाला लो पासून हाय रेंज पर्यंत टोटल कलेक्शन मिळतात. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल तर घरी बसल्या सुद्धा तुम्ही मागू शकता. व्हिडिओ कॉलने स्क्रीनवर नंबर चालतो, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असतो. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज सर्व कलेक्शन मिळत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, प्रॉपर हे पूर्ण सेट आहे, तर तुम्हाला असे सेट घ्यायचे. या ठिकाणी सिंगल पीस मिळत नाही. घरी बसल्या मागवायचंय किंवा डायरेक्टली यायचंय तरी तुम्ही आरामात येऊ शकता अजमेरा फॅशनला. नक्कीच आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या डोक्यात आलं असेल की आज व्यवसाय स्टार्ट करायचाच, मॅडमांचा व्हिडिओ बघितला आहे ना, चला मग आज अजमेरा फॅशनला भेट द्यावी असं म्हणत आलं की नाही, मग नक्की मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तोपर्यंत नमस्कार.